जर जबरदस्ती जर कायदा आम्ही पण कायदा हातात घ्यायला मागत नाहीत त्यांनी पण कायदा हातात घेऊन जर कायद्याच्यात जाऊन जर, जर, जर प्रशासनाने किती काय करायचा प्रयत्न झाला तर इतर रक्तरंजित इतिहास घडला जाईल आम्ही गोळ्या खायला आम्ही तयार आहोत मग आम्ही अटक तर होणार नाही पण आम्ही त्याच्या मार्गाने काही आम्ही करायला तयार होतो शेवटी काही झालं तरी चालेल पण मंदिर वाचवण्यासाठी जीवाचा त्याग करायला सुद्धा विजय जगलेचा आहे या इथले स्थानिक नगरसेवक आहे आणि त्याच्याबरोबर हा आमदार याला जास्त हे झालंय की वातावरण कसं खराब करता येईल चाललेलं आहे आणि इथं आम्ही मी तर सांगितलं आता आम्ही या तक्रारी मोदी साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत आम्ही शाह पर्यंत पोहोचवणार आहोत फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत आम्ही आणि शिंदे साहेबांपर्यंत आम्ही पोहोचवणार शिंदे साहेबांच्या जर आम्ही जर आमची उद्याच एखाद्या वेळेस याबाबत साहेबांची चर्चा पण होईल आणि त्याबाबत आम्ही जो रि साहेब जे काय प्रशासनाची बोलायचे ते बोलतील निवडणुका झाल्यानंतर भाजपला बसेल आणि म्हणून हे बघा इथं भाजप शिवसेना युती ही एक आहे भाजप शिवसेना युती आहे महाराष्ट्रामध्ये सर्वकडे शिवसेना भाजप युतीच्या मार्गाने चाललेल्या आणि चांगल्या पद्धतीने गुन्ह्या गोविंदाने सर्व गोष्टी चाललेल्या आहेत हा फटका शिवसेना भाजप युतीला नाही बसणार आहे हा एन कंपनीला बसणार आहे आमदाराच्या कंपनीला बसणार आहे म्हणून त्याचा हा स्वार्थ चाललाय हे सर्व काय बिघडवण्याचा कार्यक्रम त्यांची जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्यांना त्याचा त्रास होणार आहे म्हणूनही त्यांचं स्वयंचं या नव्या वातावरण कसं बिघडवायचं तसं त्यांचा तो प्रयत्न चाललेला आहे महायुती आमच्या अभेद आहे त्या पद्धतीनं जे काय युतीच्या माध्यमातूनच आम्ही आम्ही लढाई लढाई आम्ही लढणार आहोत शेवटी आमचे पक्षप्रमुख आहेत फडणवीस साहेब आहेत मोदी साहेब आहेत आणि शिंदेसाहेब ही सर्व ते बघतील सोळा तारखेला कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर एकनाथ शिंदे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत कशी आहे बघा इथं युवासेना जिल्हाध्यक्ष बसल्या आमचा जिल्हाधिकला मी उपनेता आहे आमचा आम्ही एकच आहे आमची तयारी पूर्णपणे आहे आणि आमचे नव्या मुंबईमध्ये जे पंधरा पंधरा दिवसाला जे कार्यक्रम झालेत शिवसेनेची शिवसेनेची वाढणारी ही ताकद बघून हे काही लोकांना ते खुप्त आहे आणि ते चालले नाही